तिला म्हणता इंडियन मदर, भारताची नारी आहे. हो, पण कोणामुळे I P S झाल्या? सावित्रीबाई फुले. हो, कुठल्या? हा, पुणे नाही, पुण्यात तर क्रांती केली. सातारा जिल्ह्यामध्ये खंडाळा पारगाव तालुक्यामध्ये शिरवळ पासून पाच किलोमीटरवर नायगाव नावाचं छोटंसं गाव आहे. नेवसे कुटुंबात जन्माला आल्या सावित्रीबाई. सावित्रीबाईंनी मुली I P S केल्या, पण डोक्यावरचा पदर फोडू दिला नाही. ही भारताची नारी आहे. मेरी झाशी नहीं दूंगी. राणी लक्ष्मीबाई ब्राह्मण कन्या होते तांब्यांची. जळगाव जिल्ह्यामध्ये पारोळा तालुक्याचं गाव आमच्या, हो, झाशीची राणी. आणि ज्या मातेनं छत्रपती दिला ती महाराष्ट्राची रणरागिणी त्या ठिकाणी मासाहेब. भारताच्या नारी किती सांगितलं मी तुम्हाला, किती सांगितलं. एक नारीची निंदा केली तर अकरा क्षणी मरावं लागलं, आपलं काय होईल म्हणून स्त्रीची निंदा करू नये. परवा एका कीर्तनकारांनी मला, काही लोकांनी मला विचारलं कीर्तन, म्हणे महाराज महिला कीर्तनकाराविषयी तुमचं मत. म्हटलं माझं एकच मत आहे, कीर्तन सांगू नये, कीर्तन जरूर सांगावं, पण मर्यादेत राहून सांगावं. विठ्ठल. अरे तुम्ही आम्हाला जन्माला घातलेला आहे ना, तुमचं स्वाभिमान आहे आम्हाला. फक्त समाज तुमच्याकडे मर्यादेच्या दिशेनं पाहिजे एवढीच अपेक्षा करू, बस, बाकी काय. द्रौपदीच्या क्षोभे कौरवांची कोणी श्रीपती साह्य करी. ते केले आहे ना ते तुमच्या त्या त्या नेटून ते केलं इथं ती, पण गाथ्यात तो पाठ नाही. साह्य करी विठ्ठल. माझ्याकडे दहा हजार अभंगाचा गाथा आहे तुकोबारायांचा, साडेआठ हजार अभंग तुकोबारायांचे, पंधराशे अभंग निळोबारायांचे. हो, त्या ही या पूर्वजांचे खेळ असतात बाबा, बाकी काय. म्हणून मी सांगितलं आम्ही वारकरी कीर्तनकार, आम्ही विद्वान कीर्तनकार नाहीत आणि राहणारच नाही कधी. विषय आमचा एकच आहे त्या ठिकाणी. म्हणून स्त्रीची निंदा करू नये एवढीच माझी अपेक्षा बस. मुलाने बापाच्या विरुद्ध जाऊ नये, भावाने भावाच्या विरुद्ध जाऊ नये. अभंगाचं पाचवं चरण आहे.
नसायती बहु पांडवा सारिखा, नसायती बहु पांडवा सारिखा.
नसाहेती बहु नसा हे
अगदी पाच मिनिटं माझ्याकडे राहिलेले, तसे मी पाच मिनिटं जास्त घेणार आहे, नऊ वाजून पाच मिनिटांना सोडणार आहे. सगळे हात वर करा एकदा, आता करा असं करा करा सगळे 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 जेवढे कीर्तनाला करा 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 राहू द्या सकाळपर्यंत. असे विठोबा रखुमाई. खरा अक्कल काही काही ना नुसते असे करू. मी सांगितलं हे दोन तास तुमचं बँक बॅलन्स आहे, ध्यानात ठेवा. एवढीच तुमची जीवनातली कमाई आहे राजा, काय नाही मेल्या मागे कोणी मरत नाही. शेवटचा सिद्धांत या अभंगातला या ऐका. काही लोक म्हणतात देवा देव देव करून असं झालं. ऐका, देव कोणालाही मारत नाही. देव मारणार ते डिपार्टमेंटच वेगळं आहे. जर देवानं जग वाचवलं असतं तर देवाच्या समोर सक्का भाचा, सक्का किती अंतरावर होता, देवानं नेलं होतं अर्जुनाला तिथून लांब. सक्का भाचा अभिमन्यू देवाच्या समोर मारला पण वाचवलं नाही.
शेवटच्या चरणामध्ये पाच द्रौपदीची मुलं, बाबा महाराजांनी सांगितलं पहिल्याच दिवशी तुम्हाला, तिथूनच भागवताचा प्रारंभ होतो. द्रौपदीची पाच लेकरं कचा कचा कापून टाकली. हा, काळाची सत्ता कठीण आहे राजा, ध्यानात ठेवा. म्हणून करा हरी भक्ती परलोकील कामान सोडवेल यमापासून. मुलाने बापाच्या विरुद्ध जाऊ नये, भावाने भावाच्या विरुद्ध जाऊ नये. महाभारताचं सैन्य एका पक्षामध्ये सात औक्षणी, एका पक्षामध्ये अकरा औक्षणी. आणि तो त्रिकांड्या बबरू आला भीमाचा, बबरू आणि अर्जुनाचा. हा त्रिकांड्या बबरू म्हणायचे तीनच बाण आणले त्यानं, आणि शेंदुराचा गोळा ठेवला त्याच्या बाणावर. देवाने विचारलं, का रे बबरू, एवढं मोठं युद्ध तीन बाण आणले? त्याच्या मुखातून एकच वाक्य निघालं, पांडवांची सुद्धा गरज. अरे याला स्वतःचे बाप चालत नाही, याला ठेवायचं नाही. हो, आता पोरांचं तेच झालंय ना, सध्या तरी पोरं तशीच आहे ना. हो, पोरांचं तसंच आहे, बापाच्याच जीवावर चाललंय सगळं. हो, मी सांगत असतो, अरे त्या बापान तुला का जीव जन्माला घातलं तुला माहितीये का? कारण बापाच्या डोक्यात एकच फॅड होता ना, कुळाला दिवा पाहिजे, कसा का पेटेना पण दिवा पाहिजे, माय बापाला का कुटेना दिवा पाहिजे. त्या दिव्याकरता त्याने रात्रीचा दिवस केला रे. त्याला माहित असेल हा दिवा असा निघेल, त्याला लगेच नक देऊन मारून टाकला असता. पण बाप बाप असतो त्या ठिकाणी. हो, हा त्रिकांड्या बबरू एवढाच बोलला, इतकाच बोलला. देव म्हणला, ज्या अर्थी हा पांडव मानत नाही त्या अर्थी याला ठेवायचा. हे बघ बबरू, उद्या युद्ध सुरू होणार आहे, आज रात्री आपल्या शिवेवर तुला ध्वज गाडायचा आहे. ध्वज गाडायचं काम लावलं आणि भीमाला बोलवलं, भीमा इकडे, भीमा आज रात्री जो शिवेवर ध्वज गाडेल त्याला जिवंत सोडायचं, याला देव म्हणतात. बबरू ध्वज गाडायला आला, भीम अशी गदा टाकली ना, खलास. त्या स्मशानाच्या प्रकाशामध्ये पाहिलं, देवा माझा पोरगा माझ्या हातून मारून मारला तुम्ही. त्यावेळेला भगवान सांगतात, जो जन्म देणाऱ्याला किंमत देत नाही त्याला मी असाच कुत्र्यासारखा मारतो. विठ्ठल. पहा तुम्ही, श्रीमंत गरीब परेशान बापाचे श्रीमंत अवलाद रोडवरच मरते, फक्त निमित्त राहतो वाहन, बस बाकी काय. न साहेची बबरू पांडवा पार. देवाची नीती आहे राजा. देवा तुम्ही म्हणत होते यत्र योगेश्वर कृष्णो हा तुम्ही म्हणत होते ना श्री कृष्ण राव जेत तेत लक्ष्मी, तुमचा सूत्र आहे ना माऊली. चंद्र ते ते चंद्रिका, शंभू ते ते अंबिका, संत तेथे विवेकासने कीजे, रावो तेथे कटक, सौजन्य ते ते सोयरिक, मने ते ते दहा कथा असने कीजे. आता सगळ्या वळ्या म्हणू का? झालं ना कीर्तन? हो हो झालं, वेळ संपली आपली. म्हणे देवा विजय आमचा होईल, पण आपल्या सगळ्यांचा दादा कौरव पक्षात गेलाय, त्याचं काय? म्हणे दादा कौरवांकडे गेला. म्हणे हो, त्याला चुटकी सारखा काढतो म्हणे. नकुला इकडे, नकुला सकाळी कौरव सभेत जायचं, बलराम दादा सभा मंडपाच्या बाहेर घ्यायचं आणि कानाजवळ नुसतं तोंड न्यायचं. तो मला नमस्कार सांगितला, पळायचं तिथून तू. हातात शस्त्रास्त्र काहीच नाही. नकुल सकाळी आला, कौरव सभा जमलेली आहे, शकुनीने इशारा केला, भांजे. शकुनी कौरवांचा दुश्मन आहे की पांडवांचा? हा, एक ध्यानात घ्या, शकुनी कौरव मारण्याकरता भारतात आलेला आहे. त्याला कौरव पिंजून पिंजून मारायचे आहे, पण तो कौरवांच्या जवळच राहतो. राजकारणातला जेवढा जवळचा धोका देतो तेवढा लांबचा देत नाही. महाभारत आहे. विठ्ठल. राजकारण फार कठीण आहे. जाऊ दे, मी याच्यावर बोलत राहिलो तर माझा वेळ जाईल. हो. नकुल हातात शस्त्रास्त्र काहीच नाही. भांजे राजा धीराज बलरामजी की जय हो. दादा तुम्हाला महत्वाचा निरोप घेऊन आलेलो आहे, जरा बाहेर या. घेतला ना सभा मंडपाच्या बाहेर. देवान तुम्हाला नमस्कार सांगितलं, पळाल तू, काहीच नाही, कानाजवळ नुसतं बोलतोय, गुणगुण केलं. आणि संशय आवनी थोर, पाप नाही घोर, का विनाशाचे वागू प्राणनाश. हो हो, जिथे जी वळी लागेल ती वळी खर्च करतोय. हो. आणि मग दुर्योधन समोर आला, दादा कशा करता आला होता नकुल? हे बावळा काय म्हणले, नमस्कार सांगला इतक्या लांबून, आणि माणूस नुसता नमस्कार सांगण्याकरता येणारच नाही काहीतरी. हा भांजे पेटावला, दादा तुमची गरज नाही, दुराविला सखा बळी भद्र,
विलास
साहेचे बहु पांडवा वारका, दुराविला सखा बळी भद्र.
प्रल्हादे जनक विभीषण बंधू राजमाता निंदू भरते केली. आता दुसरा पुरावा मी देणार नाही तुम्हाला त्या ठिकाणी. हो. आणि शेवटी अश्वत्थाम्याला प्रसंग असा येतो, महाभारतातलं युद्ध संपलेलं आहे, दुर्योधनाला ब्रह्मसरोवराच्या तीरा याच्यात टाकलेलं आहे. ब्रह्मस तिथे त्या ठिकाणी तीन लोक वाचले, कृतवर्मा, कृपाचार्य तथा अश्वत्थामा, हे तीन लोक त्या युद्धात वाचले. आणि आपला राजा कुठे दुर्योधनचे शोधत शोधत आलेले. दुर्योधनानं अश्वत्थाम्याकडे पाहिलं आणि सांगितलं, अश्वत्थाम्या नमक.